How to plan a trip? म्हणजे आता म्हणजे मला माहिती आहे की वर्षभरात मला एक तरी ट्रिप, म्हणजे माझं यावर्षी ठरलंय की मला एक इंटरनॅशनल ट्रिप करायची. मी कधी बाहेर गेलेलो नाही आणि मला यावर्षी करायचंय, तर मी सेव्ह करीन, हे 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 करीन. तर how do I plan that की कुठे गेलं पाहिजे, कुठे नाही गेलं पाहिजे? म्हणजे आता बहुतेक सगळेजण व्हिएतनाम, बाली वगैरे चालले, तर मलाही तिकडेच जायचंय का आणखीन काहीतरी वेगळं?
हो.
How do you plan की तुम्हाला हे जागा कदाचित तुमच्यासाठी सुटेबल असेल, तर how do you plan your trip?
आणि कधी?
नॉर्मली आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही जेव्हा प्लॅनिंग स्टेज तरी तुम्ही किमान 6 महिने अगोदर सुरू करा. उलटं म्हणजे आम्ही त्याला D-180, departure date minus 180 days असं आम्ही म्हणतो.
हं.
आणि फायनली जेव्हा तुमची बुकिंग्ज होतील तोपर्यंत 4 एक महिन्याचा कालावधी उरला असेल तर तुम्हाला चांगले डील्स मिळू शकतात एअरलाईन्सवर पण. म्हणजे आता आपण एका डोमेस्टिक ट्रिपचं उदाहरण घेऊ, महाराष्ट्रातलं अगदी tadoba. ओके, सो नॉर्मली सगळ्यांच्याच ट्रिप्स या tadoba च्या ज्या आहेत, सो त्याचं स्टार्टिंग पॉईंट हा नागपूर असतो, कारण नागपूरला सगळे एकत्र जमतात आणि तिकडनं बाय रोड तुम्ही tadoba ला जाता. सो कुठल्याही अशा प्रकारच्या ट्रिपमध्ये दोन कॉस्ट असतात किंवा दोन कॉम्पोनंट्स असतात. One is fixed, that we call land cost, and other one is dynamic किंवा फ्लेक्झिबल किंवा व्हेरिएबल. सो नागपूरपासून पुढे जो सगळा लँड ट्रॅव्हल आहे आणि जे काही ट्रॅव्हल अरेंजमेंट्स आहेत, that is not going to change. ठीक आहे. So that is fixed cost. For example, आपण धरू ₹25,000 ती कॉस्ट आहे. पण जर का तुम्ही एअर बुकिंगवर रफली ₹20,000 खर्च करत असाल per person to and fro, तर मग तुमचं प्लॅनिंगचा वेळ चुकतोय. तुमच्या लँड कॉस्टच्या जवळ जाणारी जर का तुमची बाकीच्या ट्रॅव्हलची कॉस्ट आली, then it is wrong planning. So हा फॉर्म्युला जर का डोक्यात धरला की त्या हिशोबात, म्हणजे त्या वेळेत प्लॅनिंग केलं की जिकडे तुम्ही रफली त्या लँड कॉस्टच्या 50%मध्ये तुमचा बाकी ट्रॅव्हल होतोय,
Absolutely right.
ओके.
तुमचं सेव्हिंग पण होतं ना. आणि मोर ओव्हर काय होतं की वाईल्ड लाईफ डेस्टिनेशन्समध्ये जेवढं तुम्ही लवकर प्लॅन कराल, you have a chance of getting better safari zones. कारण अख्खं जंगल कोणालाच ओपन नसतं.
ओके.
It is divided into multiple zones. So त्यात कुठल्या झोनमध्ये तुम्हाला जाता येईल ते पण तुम्ही कधी बुकिंग करताय त्याच्यावर ठरतं.
ओके. हे पण आहे त्याच्यात.
हे पण आहे, म्हणजे वाईल्ड लाईफला तो देखील एक फॅक्टर आहे डेफिनेटली.
कधी हे महत्वाचं आहे? म्हणजे 6 महिने. सो बेसिकली 6 महिने आधी.
नेहमीच. 6 महिने अगोदर तुम्ही चर्चा सुरू करा. एकदा तो माहोल बनला की ऑटोमॅटिकली 4 महिने अगोदरपर्यंत बुकिंग झालं, you will save a lot on airfare. किंवा इनकेस कोणाला ट्रेननी जायचं असेल वन वे, तर ट्रेनची बुकिंग्स पण 100 दिवस, 120 दिवस अगोदर ओपन होतात. सो तेव्हाही चांगले तिकीट्स मिळून जातात.
आणि काय-काय फॅक्टर त्याच्यात आपण कन्सिडर केले पाहिजेत प्लॅन करताना? म्हणजे मुळात डेस्टिनेशन कसं ठरवायचं? कारण का काही जणांचं मे बी असं असू शकतं, की मग स्पेसिफिक की मला नॉर्थ ईस्टलाच जायचं आहे किंवा मला व्हिएतनामलाच जायचं आहे. पण काही जणांचं ओपन असतं, माझं बजेट एवढं-एवढंच आहे बाबा.
Correct. I think दोन मेन ड्रायव्हिंग फॅक्टर्स is तुम्हाला कुठे जायचं आहे, नंबर 1. आणि ते आयदर तुम्ही कुठेतरी वाचलं असेल किंवा ऐकलं असेल, बघितलं असेल किंवा मूवीमधनं इन्स्पायर झालं असेल. कारण जिंदगी ना मिले दुबारा नंतर बरीच लोकं स्पेनला धावली होती किंवा थ्री इडियट्स नंतर बरीच लोकं लडाख पँगाँग लेकला गेली होती.
हं. हो.
सो असंही होऊ शकतं. So one is the destination itself that you choose based on various factors, आणि two is, like you rightly said, your budget, आणि third is the number of days you have at your disposal.
हं.
किती दिवस आहेत तुमचे?
हां, कारण हा फॅक्टर माझ्या दृष्टीने खूप जास्ती महत्त्वाचा येतो to get a holistic experience of the entire destination.
हं.
म्हणजे उद्या जर तू मला म्हटलंस की मला व्हिएतनाम आणि कंबोडियाला जायचं आहे, पण माझ्याकडे 5च दिवस आहेत, तर then you are not doing justice to that destination. कारण असं नाही आहे की जेव्हा तुम्ही एका डेस्टिनेशनला जाता तेव्हा तुम्ही लगेच 6 महिन्यांनी किंवा 1 वर्षात परत तिकडेच जाणार आहात.
हं.
Obviously not. You'll probably then want to travel other areas, other places,
correct.
हो.
and then after maybe 10-12 years think of doing that destination again. So त्यामुळे म्हणून मी म्हणतो की duration plays a very vital part in planning or deciding on a destination. किंवा बरेच वेळेला लोक येऊन म्हणतात की आम्हाला लडाखला जायचं आहे, पण आमच्याकडे 5च दिवस आहेत.
हं.
आता हेही शक्य नाही आहे, कारण लडाखमध्ये तुम्हाला मिनिमम 2 दिवस, तुमचे पहिले 2 दिवस हे ॲक्लिमटायझेशनला द्यायला लागतात.
ॲक्लिमटायझेशनच जातात. बरोबर.
मग उरलेल्या 3 दिवसात तुम्ही काय काय बघणार लडाखमध्ये? मग तुमचा जो रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आपण जे म्हणतो की तुम्ही जो टाईम इन्व्हेस्ट केला आहे आणि तुम्ही जे तुमचे पैसे खर्च करणार आहात त्याला जो तुम्हाला रिटर्न मिळणार आहे, that is not going to be justifiable.
हं. हं.
So म्हणून मी म्हणतो की apart from the destination and your budget, your duration also plays a very crucial role in finalizing.
हं.
So हे 3 factors is what you should consider when you are planning to travel.